तिकडे चंद्रपूरमध्ये वाळू माफियांनी वन अधिकाऱ्यांवरती हल्ला केला आणि वनाधिकाऱ्यांनी आता याच हल्लेचा हल्ल्याचा जोरदार निषेध नोंदवलेला आहे आणि वन कर्मचारी संघटना आक्रमक झाल्यात. या प्रकरणी आता सोमवारपर्यंत समाधानकारक कारवाई न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दिला गेलाय. तसं निवेदनच वनमंत्री सुधीर मुनगंटीवारांना देण्यात आलंय. दोन दिवसांपूर्वी चंद्रपुरात वाळू माफियांनी वनाधिकाऱ्यांवरती हल्ला चढवत त्यांचंच पिस्तूल घेऊन दोन तास हैदोस घातला. या प्रकारानंतर हादरलेल्या वन खात्यानं आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. यावर दोषींना कोणत्याही परिस्थितीत सोडलं जाणार नाही असं वनमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. या प्रकरणी दोघांना अटक झालेली असून मुख्य आरोपी स्वप्नील काशीकर आणि त्याचे साथीदार फरार आहेत.
जेव्हा घटना झाली काल सकाळीच ताबडतोब कारवाईचे आदेश दिले, चौकशीचे आदेश दिले आणि काल चोवीस तासाच्या आत दोघांना अटकही झाली. मुख्य आरोपी जो आहे त्याचाही शोध घेणं सुरू आहे. दरोडेखोरीपास खोरी करण्यापासून, पिस्तूल हिसकवण्यापासून सर्व गुन्हे त्यांच्यावर दाखल करण्यात आले आहेत. या अगोदरचे गुन्हे तपासले जात आहे. या अगोदर काही गुन्हे असतील तर एम पी डी एच्या संदर्भामध्ये सुद्धा कारवाई करण्याच्या सूचना मी दिल्या आहे. यामध्ये लवकरात लवकर दोषसिद्धी व्हावी याही सूचना दिल्या आहे.